ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंचा सीमित देहातून विश्वात्मक रूपातला प्रवास. आपल्या अवतार लीलेत प्रभूंनी हजारो लोकांचे दुःख निवारण केले होते. ते दीनांचे दयाळू, मनाचे कोमल होते. एवढं ऐश्वर असूनही अत्यंत विरक्त होते. जगाच्या कल्याणासाठी सदैव दक्ष होते. त्यांच्या वागण्या बोलण्यात मधुरता होती. त्यामुळे सामान्य जनता त्यांच्या सगुण रूपावरच लुब्ध होती. त्यामुळे ते रूप दृष्टीआड झाल्यावर त्यांची चित स्वरूपाची जाणीव नसल्यामुळे जनसमुदाय शोकसागरात बुडाला होता. प्रभूंनी देह ठेवला तरी त्यांनी सुरू केलेल्या संप्रदायाच्या रूपाने त्यांचे अस्तित्व आचंद्र दिवाकरव राहणारच आहे. आजपर्यंत सीमित असलेला आपला देह आता प्रभूंनी विश्वात्मक केला आहे. याचा अनुभव आजही हजारो लाखो भाविक भक्तांना येत आहे. प्रभूंच्या समाधीनंतर तात्यासाहेबांचे थोरले चिरंजीव मनोहर उर्फ आप्पासाहेबांना प्रभूंच्याच इच्छेने गादीवर बसवण्यात आले. त्यावेळी त्यांचे वय अवघे 7 वर्षांचे होते. पण प्रभूंच्या सामर्थ्याने आप्पासाहेबांनी ही जबाबदारी अत्यंत समर्थपणे पार पाडली. कीर्ती महासागराच्या मध्यावर आणून सोडलेले हे संप्रदाय परंपरेचे जहाज या अल्पवयीन बालकाने मोठ्या चातुर्याने परत तीरावर सुखरूप आणून सोडले. आप्पासाहेबांची म्हणजे मनोहर माणिक प्रभूंची कारकीर्द फक्त 12 वर्षांची अल्पकाळाची होती. अश्विन कृष्ण सप्तमी शके 1799 रविवार या दिवशी त्यांनी कनिष्ठ बंधू खंडेरावांना उपदेश प्रसाद देऊन आसन सिद्ध करून देहविसर्जन केला. त्यानंतर खंडेराव म्हणजेच श्री मार्तंड माणिक प्रभूंनी संस्थान व संप्रदायाच्या दृष्टीने विशाल आणि अमोल कार्य केले. वयाच्या 16व्या वर्षीच त्यांच्या शिरावर प्रभूंच्या गादीची जबाबदारी पडली. ती त्यांनी 58 वर्षे समर्थपणे सांभाळली. अविरत झटून त्यांनी आजचे भव्य व विशाल मूर्तरूप संस्थानला दिले. त्यांनी आसेतू हिमाचल संप्रदायाचा प्रसार केला. त्यानंतर श्री शंकर माणिक प्रभू आणि श्री सिद्धराज माणिक प्रभूंनी अविरत श्रमाने प्रभूंच्या कार्याचे वटवृक्षात रूपांतर केले. सध्या श्री ज्ञानराज माणिक प्रभू या कार्याची धुरा समर्थपणे सांभाळीत आहेत.
ते अत्यंत विद्वान असूनही शांत, प्रेमळ आणि सुस्वभावी आहेत. देह कोणताही असला तरी सद्गुरू माणिक प्रभूच चैतन्य रूपाने आजही भक्तांना त्यांच्या परमकल्याणाच्या मार्गावरून हाताला धरून घेऊन जात आहेत. प्रभूंच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.